आहेत किंवा पानांमध्ये काही जीव नाहीये, पिवळी होऊन गळून जात आहे, तर आपण जेड प्लांटची काळजी कशी घ्यायची हे बघूया. जेड Plant हे असे एक Plant आहे की त्याची जास्त काळजी घ्यायची गरज नाही. एक हार्डफुल Plant आहे, एक खूप लवकर ग्रो होते. माझ्याकडेही 2 Plant आहेत. यामध्ये तुम्ही बोन्साई बनवू शकता किंवा टोपियारी बनवू शकता. हे मी सर्कल बनवले आहे, तसे तुम्हाला आवडेल तसे आकार तुम्ही देऊ शकता.
मम्मी
या प्लांटच्या छोट्या छोट्या कटिंग सुद्धा तुम्ही ग्रो करू शकता. हे खालचे 2 पानं काढून हे जर मातीत लावलं तर याच्या कटिंगही छान ग्रो होतात. त्यानंतर याला पानापासून सुद्धा तुम्ही ग्रो करू शकता. पाण्यात पण कटिंग टाकली तर छान मुळ्या येतात. साध्या मातीत पण छान ग्रो होते. याला खूप माती बनवायची पण गरज नाही. तुमच्याकडेही ग्रो होत नाही, तुमच्याकडे ग्रो होत नाही तर तुम्ही काळजी घ्या. चला तर मी तुम्हाला कोणत्या काळजी घ्यायची ते सांगते.
लाईव्ह
तुम्ही 4-5 तास सूर्यप्रकाश द्या. त्याच्यानंतर तुम्ही त्याला सावलीत ठेवू नका. सावलीत जर झाड ठेवले ना तर त्याची पाने सुकलेली होतात किंवा पिवळसर होऊन गळू लागतात. तर तुम्ही त्याला खूप जास्त प्रमाणात पाणी पण देऊ नका. माती सुकल्यावरच पाणी द्या, नाहीतर त्याचे पाने गळण्याचे प्रमाण वाढते. आणि त्याला एक चांगल्या किचनमधील आपल्या एक वस्तू आपण देणार आहोत, तर <clears throat> ती म्हणजे कोणती, तर चहा पावडर. चहा पावडर घ्यायची, ती पण फ्रेश घ्या. आणि तुमचे झाड मोठे असेल तर 1 चमचा घ्या व लहान असेल तर अर्धा चमचा चहा पावडर घ्या. ती चांगली मातीत मिक्स करून
फोन दाखव.
घ्या. त्यानंतर छोट्या झाडाला तुम्ही अर्धा चमचा देऊ शकता.
मम्मी सांग.
चहा पावडरने माती मऊ व भुरभुरीत होते. जेड प्लांटला माती भुरभुरीत हवी असते. चहा पावडरने नायट्रोजन लेवल जास्त असते, त्यामुळे जेड प्लांटला आपली नायट्रोजन लेवलची जास्त प्रमाणात असलेली माती हवी आहे.
मम्मी.
त्यामुळे तुम्ही वापरलेली पण चहा पावडर धुवून सुकवून पण टाकू शकता. वापरलेली चहा पावडरचे प्रमाण थोडेसे जास्त टाकायचे, कारण त्याचा यूज झालेला असतो आणि त्याच्यामधले काही नायट्रोजनचे प्रमाण कमी असते. त्याच्यामुळे तुम्ही 1 चमच्याच्या ऐवजी 2 चमचे मोठ्या झाडाला आणि अर्धा चमचा छोट्या झाडाला पण टाकू शकता. अजून एक म्हणजे आपण पाहूया की कॉफी पावडर. कॉफी पावडर पण तुम्ही झाडाला टाकू शकता. कॉफी पावडर टाकताना एक ग्लास पाण्यामध्ये अर्धा कॉफी पावडर चमचा कॉफी पावडर टाकायची आणि तीही समप्रमाणात दोन्हीही झाडांना द्यायची. देण्याचे प्रमाण असे आहे की तुम्ही एक 15 दिवसानंतर झाडाला देऊ शकता. एका टायमाला चहा पावडर किंवा कॉफी पावडरच यूज करा. आता आपण चहा पावडर टाकली आहे तर आपण कॉफी पावडर टाकणार नाही. 15 दिवसांनी आपल्याला हवं असेल तर आपण कॉफी पावडर टाकू शकतो.
कॉफी पावडर मध्येही चांगल्या प्रकारचे गुणधर्म असतात आणि त्यामुळे आपले झाडाला हिरवेपणा, त्याच्यानंतर झाडाची चांगली वाढ आणि आपले जे पानं आहेत त्याच्यामध्येही हे जे आहेत ना यामध्येही पाण्याचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे तुम्ही पाण्याचं प्रमाणही व्यवस्थित ठेवा. तर आपण नवीन कटिंग लावली असेल आणि त्याची चांगली ग्रोथ झाली नाही तर तुम्ही चहा पावडर किंवा कॉफी पावडर देऊ नका. त्याला व्यवस्थित मुळ्या येईपर्यंत कुठलेही लिक्विड फर्टिलायझर किंवा चहा पावडर देऊ नका, कारण त्याची चांगली वाढ होत नाही तोपर्यंत ते झाड उष्णतेने. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
लांब नेऊन ठेव ना तो फोन.
ओम साईराम. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण कढीपत्त्याविषयी बोलणार आहोत. कढीपत्ता हा आपला परमनंट Plant आहे आणि थंडीमध्ये कढीपत्त्याचे पानं खराब किंवा पिवळसर झाली आहेत, पिवळसर होऊन ती खाली गळतायत. तर <clears throat> आपण कमी प्रमाणात पाणी देतो हिवाळ्यामध्ये. तर फेब्रुवारी महिना चालू झाला आहे, चांगल्या प्रमाणात ऊन वाढायला लागले आहेत. तर आपण कढीपत्त्यावर काही कामे करणार आहोत आणि जर आपण त्या कामांकडे दुर्लक्ष केलं तर त्यावर फुले आणि बिया तयार व्हायला सुरुवात होते आणि आपल्या किचनसाठी आपल्याला फुलांची किंवा बियांची आवश्यकता नाही, तर आपल्याला पानांची आवश्यकता आहे. म्हणून आपल्याला भरपूर पाणी मिळावे म्हणून त्याच्यावर काही कामे करूया. तर मी हे झाड कुंडीमध्ये लावले आहे, तर आपण त्याची छाटणी करूया. छाटणी करताना नवीन फुटवा चांगल्या प्रकारे होईल अशी छाटणी करा. जर तुमच्या झाडाची चांगली वाढ झालेली असेल तर हार्ड प्रुनिंग करू शकता. चला तर आपण पहिल्यांदा प्रुनिंग करू आणि झाडाची मुळे तपासू. मुळे पण खराब होतात तर तुम्ही कुंडी पण चेंज करून नवीन लावू शकता. जर व्यवस्थित असेल तर फर्टिलायझर देऊ शकता. फर्टिलायझर दिल्यामुळे नवीन फांद्या भरपूर प्रमाणात चांगल्या येतात. तर आपण नायट्रोजनयुक्त फर्टिलायझर देणार आहोत, त्यामुळे पानांची चांगली ग्रोथ होते. तर आपण थंडीत थोडी काळजी कमी घेतो व फक्त पाण्याची गरज असल्यावर पाणी देतो, त्यामुळे त्याची माती कडक झाली आहे. तर आपण माती ही चांगली उकरून घेऊ. त्यामध्ये काही गवत वगैरे उगलेले असेल तर काढून टाकू आणि मुळांपासून एक नवीन झाडाची वाढ झालेली आहे, तर ते नवीन झाड मी नवीन कुंडीमध्ये लावून तयार करेल किंवा कुणी मागितले तर देऊन टाकेल. तर सगळ्यात आधी आपण थोडी माती काढून टाकू. मी किचन वेस्ट मधील तयार केलेले खत घेतले आहे, थोडी हळदी पावडर पण घेतली आहे, त्याच्यानंतर राख आहे. हे सगळं एकत्र करून झाडाला टाकू व थोडे शेणखत पण त्यावरून टाकू.
आता आपण नवीन माती टाकू. मी जी पहिली माती काढली होती ती काढून टाकून दिली, तर नवीन टाकली आहे. तर 7 ते 8 दिवस लागतात नवीन पालवी यायला आणि फुटायला. तर तुम्ही घाबरून जाऊ नका, थोडा वेळ लागतो, कारण आपण जास्त छाटणी केलेली आहे, हार्ड प्रुनिंग केलेली आहे, त्यामुळं नवीन पालवी यायला साधारणतः एक आठवडा तरी लागतो. त्यानंतर ताक पण देऊ शकता. ताकामध्ये कॅल्शियमचे प्रमाण असते, कढीपत्ता वाढीसाठी खूप चांगले असते. किचन वेस्टमधील पण तुम्ही देऊ शकता, जसे की तांदूळ, डाळ धुतल्यानंतरचे पाणी पण तुम्ही टाकू शकता. चला तर आपण आता थोडे हळदीचे पाणी देऊ. चला तर मग मी 1 चमचा हळद घेतली आहे, ते आता पाण्यात मिक्स करते. आणि आपण जेव्हा आपल्या झाडाला माती काढली किंवा माती बाहेर काढली तेव्हा मुळांना जर काही आपल्याकडून त्रास झाला असेल, थोडीफार इजा झाली असेल, तर त्यासाठी आपण हळदीचे पाणी देऊयात. नवीन पालवी आल्यानंतर मी तुम्हाला परत कढीपत्त्याचे Plant नक्की दाखवेल. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा आणि माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग बाय. ओम साईराम. तर माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मनी Plant विषयी बोलणार आहोत. तर माझा व्हिडिओला सबस्क्राईब केलेले नसतील तर सगळे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. चला तर मग आपण मनी Plant विषयी बोलू आज. तर मनी प्लांटची काळजी कशी घ्यायची? तर मनी Plant हे सगळ्यांकडेच आहेत. भरपूर जणांनी ची तक्रार असते की मनी Plant वाढत नाही, बुशी होत नाहीत, की तुमच्याही मनी Plant माझ्या मनी Plant सारखा घनदाट होईल आणि त्याची चांगली वाढ होईल, हिरवागार होईल. मनी Plant लावण्यासाठी कोणती माती वापरायची? तर कुंडीमध्ये पाणी टाकल्याने तर ड्रेनेज झाले पाहिजे, म्हणून 25% कोकोपीट, 25% वाळू, 25% माती, सेंद्रिय खत, निमखली या सर्व
शून्य. शून्य. मारायचं शून्य शून्य.
वस्तू घेऊन माती तयार करा. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे झाड लावले तर ते चांगले ग्रो करते. माती बनवल्यावर त्यामध्ये तुम्ही मनी Plant लावा.
त्यानंतर आपण सूर्यप्रकाशाचं जर बोलायचं झालं तर तुम्ही किती वेळ ऊन द्यायचे हे, याला उन्हाची जास्त गरज नसते. तुम्ही घरामध्ये पण ठेवू शकता, बाल्कनीमध्ये पण ठेवा, तेथेही छान ग्रो करतात. एक गोष्ट लक्षात ठेवायची की एक आठवड्यातून एकदा तरी त्याला थोड्याफार प्रमाणात सूर्यप्रकाश मिळेल याची काळजी घ्या. पण खूप कडक सूर्यप्रकाश नको. एक तरी तुम्ही सकाळी लवकर किंवा संध्याकाळच्या वेळी पण तुम्ही सूर्यप्रकाश देऊ शकता. तुमचे Plant छानपैकी ग्रो करेल. आता आपण कोणत्या प्रकारचे खत किंवा फर्टिलायझर देऊ शकतो? Plant वाढवण्यासाठी खताची गरज असते, कारण कुंडीमध्ये छान ग्रो करतात, पण मनी प्लांटला जास्त खताची गरज नसते. 3-4 महिने चांगले ग्रो करेल अशा प्रकारे आपण आता माती तयार केलीच आहे. त्या मातीमध्ये ते छान ग्रो करेल आता.
म्हणून अगोदर सुंदर दिसतंय.
पण मनी Plant आपण लावल्यानंतर 4-5 महिन्याचं झालं की तुम्ही त्याला एकदा शेणखत देऊ शकता.
दाखव बरं तिकडे. दाखव मला, मला खरंच सुंदर दिसतंय.
जी आपली माती आहे ना ती थोडीशी वरची वरची काढून तुम्ही त्याच्यात शेणखत देऊ शकता.
हे बघ.
चांगल्या प्रकारे खत होईल. त्यानंतर तुम्ही वर्मी कंपोस्ट पण देऊ शकता.
आताशी येईल दिसायला लागला.
तुम्हाला बाजारात कुठे नर्सरीत वर्मी कंपोस्ट मिळेल, तुम्ही वर्मी कंपोस्ट द्या, तुम्हाला लवकरात लवकर उपलब्ध होईल. आणि वर्मी कंपोस्टचा पण फायदा चांगला असतो. त्यानंतर तुम्ही थोडा माती उकरून घ्या, मग त्या स्वतः खत द्याल तर तेव्हा उन्हाचे प्रमाण जास्त नको, कारण खत पण गरम असतं आणि उन्हाचे प्रमाण असले तर आपले झाड ऊन आणि खत दोन्ही गरम असल्यामुळे आपले झाड मनी प्लांटचे पाने खराब होऊ शकतात किंवा जळू पण शकतात. त्यावेळेस तुम्ही खत देताना थंड वातावरणात द्या. आणि त्यानंतर आता मी एक सिक्रेट तुम्हाला खत सांगणार आहे, तर त्या खताने आपल्या मनी प्लांटचे झाड एकदम छान ग्रो करते, हिरवेगार राहते. आता तुम्ही बघू शकता माझे हे झाड आहेत भरपूर प्रमाणात, त्याच्या फांद्याही भरपूर खाली वगैरे आल्या आहेत. हे जे शेंडे वगैरे आले आहेत ना, याची तुम्ही छाटणी करा. हे छाटणी केल्यामुळे ना त्याला आणखीन नवीन नवीन फांद्या वगैरे येतात आणि अजून घनदाट व्हायला लागतं. आता तुम्हाला मी एक नवीन सिक्रेट, आपल्या घरगुती किचनमध्ये एक वस्तू असते आणि त्या वस्तूपासून आपण आपल्या मनी प्लांटला घनदाट कसं बनवायचं हे सांगते मी. तर हे मी याच्यात तांदूळ घेतले, तुम्ही बघू शकता. आपण ज्यावेळेस स्वयंपाक करतो, तांदूळ वगैरे भात वगैरे लावतो ना, त्यावेळेस जे तांदळाचं धुतलेलं जे पाणी असतं ते पाणी आपण असंच बेसिंगमध्ये टाकून देतो. त्याला स्वच्छ तांदूळ धुवून झाल्यानंतर जे सफेद पाणी असतं किंवा आपले डाळीचं पाणी असतं ते तुम्ही मनी प्लांटला देऊ शकता. एकदम चांगल्या प्रमाणात हिरवगार आणि घनदाट आपलं झाड होतं. तुम्ही नक्की प्रयत्न करा.
एकदम छान खत आहे आपल्या मनी प्लांटसाठी. आणि <coughs> त्यानंतर तुम्ही पाण्याचा जर स्प्रे पद्धतीने वापर केला, म्हणजे साधारणतः तुम्ही पूर्ण पानांवरती स्प्रे वगैरे केला तर हे जे पानं आपले खराब असतात, थोडीशी धूळ वगैरे असते, ते पण स्वच्छ होतात आणि आपल्या पानांमधून सुद्धा त्याला भरपूर फायदा होतो बुशी व्हायला किंवा हिरवगार व्हायला. तर तुम्ही माझं झाड बघू शकता, खूप सुंदर आणि खूप छान झालं आहे आणि मोठं पण झालंय. तर त्याची मी अधूनमधून छाटणी पण करते. तर चला, तुम्हालाही माझा मनी Plant सारखं जर तुमच्याही मनी Plant छान बुशी व्हावं असं वाटत असेल तर माझा हा व्हिडिओ नक्की बघा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर नक्की सांगा कमेंट करून, मी त्याचाही रिप्लाय देईल. चला मग, माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय. ओम साईराम. तर तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण गुलाब या झाडाविषयी बोलणार आहोत. तर गुलाबाच्या झाडाला भरपूर फुले व कळ्या पाहिजे असेल तर आपण वेगवेगळ्या प्रकारची खते द्यावी लागतात. तर आपण काही घरातीलच काही खतांचा वापर करणार आहोत. भरपूर फुले येण्यासाठी तर थोडी काळजी तर घ्यावीच लागणार. तर काळजी कशी घ्यायची ते आपण पाहू. पहिल्यांदा तुम्ही जेव्हा गुलाबाचे रोप लावता तेव्हा तुम्ही माती बनवताना काळजी घ्या. सेंद्रिय खत, कोकोपीट, माती, त्याच्यानंतर नीमखली, फंगीसाईड हे सगळे एकत्र करून माती तयार करा आणि 5 ते 6 तासाचा सूर्यप्रकाश मिळेल अशी काळजी घ्या. त्यानंतर अधूनमधून खुरप्याच्या साहाय्याने माती मोकळी करत चला, म्हणजे आपल्या झाडाच्या मुळांना ऑक्सिजन मिळतो आणि आपले झाड चांगली ग्रो करते. पाणी देतानाही तुम्ही काळजी घ्या, खूपही पाणी देऊ नका आणि खूप कमी प्रमाणातही पाणी देऊ नका. त्यानंतर गुलाबाच्या झाडाची मोठं झाल्यानंतर छाटणीही केली पाहिजे वारंवार, कारण छाटणी केली ना तर भरपूर नवनवीन फांद्या फुटतात आणि झाडाला भरपूर फुले आणि कळ्या येतात. त्याच्यानंतर कीटकांविषयी बोलायचं झालं तर झाडाला काही किडं वगैरे लागली किंवा काही रोग पडला तर तुम्ही नीम ऑइलची फवारणीसुद्धा करू शकता. त्याच्यानंतर लिक्विड फर्टिलायझर म्हणून तुम्ही कांद्याच्या सालीपासून जे पाणी किंवा लिक्विड बनवतो आपण ते पण तुम्ही टाकू शकता. त्या पाण्याची कीटकनाशक म्हणून तुम्ही फवारणी पण करू शकता.
आज आपण आपल्या किचनमधील एका वस्तू.
त्याच्यानंतर त्याचाही चांगला उपयोगाचा वापर करणार आहोत. तर कॉफी पावडरचे छोटे पाकिट घेऊन त्यामधील अर्धा चमचा पावडर घ्यायची आणि त्यापासून आपण लिक्विड फर्टिलायझर तयार करणार आहोत. कॉफी पावडरमध्ये पोटॅशियम, झिंक असते. मातीत ॲसिड तयार करण्यास मदत होते. लिक्विड तयार करण्यासाठी 2 ग्लास पाणी घेऊन त्यात अर्धा चमचा कॉफी पावडर टाकायचे आणि चांगले हलवून घ्यायचे. त्यानंतर लिक्विड झाडाला टाकताना मातीला खुरपीच्या सहाय्याने चांगले हलवून मग ते लिक्विड झाडाला द्यायचे. त्याच्यानंतर हलवताना आपल्या मुळांना काही नुकसान होणार नाही त्याची पण काळजी घ्यायची. हे लिक्विड महिन्यातून एकदा तुम्ही झाडांना देऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही हे लिक्विड देण्याचे फायदे म्हणाल तर झाड आपले चांगले प्रकारे वाढ होते. त्याच्यानंतर भरपूर फुले व कळ्या येतात. फुल निरोगी आणि मोठ्या आकारात येतात आणि गुलाबाच्या झाडाला भरपूर फुले व कळ्या येतात. आपल्या गार्डन फुलांनी भरून जातं. त्यानंतर आपल्या झाडाला फुले येतात ना, ते जरा खराब झाले किंवा पाकळ्या गळायला लागल्या की तुम्ही त्याची छाटणी करून किंवा फुले तोडून टाकत चला, कारण आपल्या झाडाची एनर्जी वाया जाते आणि झाड ते फुल सुकवण्यामध्ये वेळ वाया घालवतं. त्यामुळे नवीन अंकुर किंवा नवीन फांद्या वगैरे यायला वेळ लागतो. तर चला, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बाय. ओम साईराम. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पर्पल हार्ट ह्या Plant बोलणार आहोत. तर हे Plant कधीही मरत नाही, एकदा जर तुम्ही तुमच्या गार्डनमध्ये लावले तर. चला आता आपण व्हिडिओबद्दल बोलायला सुरुवात करू. तर सगळ्यात आधी आपण कुंडीबद्दल बोलू की ह्या प्लांटसाठी कोणती कुंडी घ्यायची. तर आपण हँगिंगवाली कुंडी पण घेऊ शकतो, साधी कुंडी पण घेऊ शकतो किंवा ज्या होल्डरवाल्या कुंड्या येतात ना त्या पण आपण घेऊ शकतो. त्याच्यानंतर ह्या प्लांटसाठी खूप मोठी कुंडी घेतली पाहिजे असे काही नाही आहे, कारण याची मुळे खूप छोटी असतात. आणि प्लांटसाठी माती कशी घ्यायची, तर माती निवडताना 25% माती तर 25% वाळू, 25% कोकोपीट तर 25% कंपोस्ट, त्यामध्ये 1 चमचा निमखली टाकायची. आपल्याकडे जर फंगीसाईड असेल तर तुम्ही फंगीसाईड पण घेऊ शकता. तर हे Plant आहे ना उन्हाळ्यात चांगलं ग्रो करतं. तर तुम्ही याची कटिंग फेब्रुवारी ते मार्चमध्ये पण लावू शकता. ह्या प्लांटसाठी उन्हाची गरज असते. तर 2 तास तरी याला सूर्यप्रकाशाची गरज आहे. याला तुम्ही इंडोर पण ठेवू शकता. ज्या ठिकाणी थोडेफार ऊन येते त्या ठिकाणी तुम्ही इंडोर पण ठेवू शकता. त्याच्यानंतर बाल्कनीत पण तुम्ही हे Plant ठेवू शकता. त्याच्यानंतर सूर्यप्रकाश मिळाला नाही तर ह्या प्लांटचे पाने जे आहेत ना ती जी पर्पल आहेत तर ती हिरव्या रंगाची व्हायला लागतात. आणि जे पानं आहेत ना जे गुच्छासारखे किंवा बुशीपणा असतो तर त्याचे लांब लांब पाने येतात. त्याच्यामुळे बऱ्यापैकी ह्या झाडाला तुम्ही सूर्यप्रकाश 2-3 तास तरी द्याच. आणि त्यानंतर <clears throat> ह्या जे Plant आहे ना त्याला कुठल्याही किड्यांचा किंवा कुठल्याही रोगाचा प्रादुर्भाव होत नाही. तर फक्त तुम्ही जास्त प्रमाणात जर पाणी दिलं तर खालच्या बाजूचे जे मुळांच्या जवळचं आहे ना तिथली पानं खराब व्हायला लागतात किंवा सडतात. त्याच्यामुळे तुम्ही जास्त पाणी देऊ नका. जेव्हा तुमच्या झाडाची माती पूर्णपणे सुकल तेव्हाच याला पाणी द्या. त्यानंतर तुम्ही या झाडाची जर आता कटिंग वगैरे तुम्हाला जर लावायची असेल तर <clears throat> सगळ्यात आधी काय करायचं, एक छोटीशी कटिंग घ्यायची आणि ती तुम्ही कोकोपीटमध्ये वगैरे लावू शकता. कोकोपीटमध्ये लावल्यानंतर लवकर मुळे येतात. आणि नंतर जी आपण तुम्हाला माती सांगितली आहे कशी बनवायची त्या मातीमध्ये तुम्ही लावू शकता. त्याच्यानंतरही चांगल्या प्रकारे कटिंग लावली ना तर प्रखर सूर्यप्रकाशात लगेच ठेवू नका. छान ग्रो झाली की 5-6 दिवसांनी 2-3 तास सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी ठेवा. महिन्याभरात आपले Plant छान भुशीत होते. त्याच्यानंतर त्याला छान बेबी पिंक कलरचे छोटे छोटे फुलं पण येतात. तर आपल्या हिरव्यागार गार्डनमधील पर्पल हार्ट हे प्लांटमुळे ना खूप शोभा येते. आणि एकदा आपल्या गार्डनमध्ये आल्यानंतर हे कधीही खराब होत नाहीत किंवा कधीही मरत नाहीत, कारण याला जास्त काळजी घेण्याची गरज नाही. तर चला तर मग माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
झाला का YouTube? लावू.
ओम साईराम. तर चला माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे.
नाही, कोणाचे नाही.
काही लावायचं
आता जानेवारी महिना चालू होणार आहे,
हा.
लावायचं किती मिनिटं झाले?
तर उन्हाळ्यात तुम्हाला हे Plant लावायचे असेल तर आता त्याच्याकडे थोडेसे आपण लक्ष देऊ किंवा लक्ष द्यावं लागणार आहे.
20. 20.
त्यापैकी आहे चिनी गुलाब.
जास्त नाही.
तर मी आज त्याविषयी बोलणार आहे. बऱ्याच नावाने हे झाड
रिअल बोलायचं
कोणाला नाही
ओळखले जाते. त्यात 9 o'clock, portulaca, moss rose
राहतं, रिअल. मी तुला त्याला तेच सांगितलं म्हणतात ना.
आता कुठं बोललो तुला हे लाव म्हणून?
हे झाड आपल्या गार्डनमध्ये जरूर लावायला पाहिजे.
रिअल बोलणं मला काही फरक पडत नाही.
छोट्या छोट्या पॉटमध्ये हे खूप छान ग्रो करते.
मी तर उलट तुला म्हणत होतो रिअल मध्ये बोल, मला वाटलं तुला
तर सगळ्यात आधी ह्या
आमचा झालं काय
काय.
कुंड्या ज्या ठिकाणी चांगल्या प्रमाणात ऊन येते त्या ठिकाणी ठेवा. आणि जर तुमच्याकडे हे झाड नसेलच तर तुम्ही कुणाकडून कटिंग पण आणू शकता. तर सगळ्यात आधी तुम्ही ज्या कुंडीमध्ये चिनी गुलाब आहे पण हिवाळ्यामध्ये खराब झाला आहे तर तुम्ही त्याची थोडी छाटणी करा, म्हणजे तो चांगले ग्रो होईल.
तरी पण तरी 4 लाईक करून दे. 4 नाही, दोनच लाईक. आणि 4 दिसतंय फक्त.
नाहीतर जास्त खराब झाले असेल तर माती बदलून नवीन कटिंग लावा, म्हणजे तुम्हाला फेब्रुवारी मार्चमध्ये भरपूर फुले येतील. आणि आता नवीन लावताना पूर्ण माती झाड काढून टाका व चांगली कटिंग आहे त्या बाजूला काढा. त्याच्यानंतर थोडी माती शेणखत वापरून माती बनवा, त्यात थोडं कोकोपीट टाका आणि ज्या चांगल्या कटिंग आहेत ना त्या तुम्ही कुंडीत लावा.
हम्म.
कुंडी निवडताना काय करायचं, खूप मोठी पण नको.